तुला तू काका गेला का बघूया. ये नंतर तिथे.
प्लीज. साहिल.
नाही नाही नाही.
नमस्ते, मी चारवी आणि आज आपण परत जाणार आहोत कोकणात. मी त्याच्यासाठी खूप एक्सायटेड आहे आणि आपण जाणार आहोत फ्लाईटनी कोकणात, पहिल्यांदा गावाला फ्लाईटनी.
नमस्ते, मी गार्गी आणि अगेन माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला एवढ्या सगळ्या साड्यांचे प्रकार दाखवले तर म्हटलं why not एअरपोर्टला साडी होऊन जाऊ दे. तर मग अशा पद्धतीने साडी नेसून मी तयार आहे कोकणात जाण्यासाठी. कोकणातली सगळी मजा मला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडेल. स्पेसिफिकली गणपतीच्या निमित्ताने मी कोकणात चाललेली आहे. सो vlog शेवटपर्यंत बघा, खूप सारी मजा येणार आहे. गौरीची साडी, गौरीची ड्रेपिंग वगैरे सगळं सगळी सगळी मजा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. स्पेसिफिकली ह्या टायमाला जेव्हा आपण कोकणात जातो ना, ते कोकणातलं लुक एकदम वेगळं असतं. खूप छान हिरवळ, खूप छान, खूप सुंदर असं गणपतीचं वातावरण असणार आहे. सो पूर्ण vlog शेवटपर्यंत बघा आणि मला सांगा तुम्हाला हा vlog कसा वाटला.
अशा प्रकारे आम्ही आमच्या सुंदर प्रवासाची सुरुवात केली मुंबई एअरपोर्टपासून. मुंबई एअरपोर्टला पोचलो. आम्हाला इथून जायचं होतं गोवा मोपाला. तिथून माझं घर हार्डली 2 तासावरती होतं. सो अशा पद्धतीने सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून फायनली आम्ही फ्लाईटमध्ये एंटर केलं. फ्लाईटचा टायमिंग फक्त 45 मिनिटाचाच होता, पण ह्या 45 मिनिटातही चारवीने तिच्या डॅडाला त्रास द्यायचा एकही चान्स सोडला नाही आणि आमचा प्रवास अशा पद्धतीने संपला.
D E F G H I J K L M N O P Q R. तू हेच नाही करत आहे.
ह्या मस्तीमध्ये आम्ही कधी मोपाला पोचलो समजलेही नाही. मोपाला पोचल्यानंतर आम्ही पुढचा प्रवास केला तो बाय रोडने होता. आणि खरंच कोकणात जर यायचं असेल तर तुम्ही बाय रोडनेच प्रवास करा. इतका सुंदर सीनरी बघायला भेटते, एवढे सगळे सुंदर सुंदर हिरवळ बघायला भेटते. पण आमच्या मॅडम झोपून गेल्या, कारण खरंच खूप त्रास देऊन सगळ्यांना झोपल्या. आणि फायनली आम्ही 2 तासातच माझ्या घरी पोचलो.
फायनली आम्ही आमच्या घरी आलेलो आहे आणि तुम्ही माझं हे घर आधी बघितलंच होतं. आता काय वेगळं असं काही नाहीये, फक्त एवढंच की खूप आलेली आहेत. हे बघतात साईडला पूर्णपणे झाडं आलेली आहेत, खूप सुंदर दिसतंय वातावरण. आजूबाजूला सगळीकडे खूप गोड हिरवळ आहे आणि मी तुम्हाला काही झाडं दाखवते.
इथे आहे ना गावच्या काकांनी वगैरे मिळून आहे ना भाताची शेती पण लावलेली आहे. एवढे छान झेंडूचं झाड आहे. इथे भाताची शेती आहे आणि नवीन ॲड म्हणजे पाळणा केलेला आहे. आणि इथे एक मॅडम झोपलेल्या आहेत. माऊ
तू केला मला.
<laughs> आता काय विचारू त्याच्यात, से हाय.
हॅलो पप्पा, vlog बनवते.
आणि अशा पद्धतीने हा बॅक साईड अगेन सगळा पुरा बॅक साईड पुरा हिरवळीने भरलेला आहे.
फ्रेंड्स फ्रेंड्स.
कोकणामध्ये येताना ॲक्च्युली ह्या टायमाला येण्याची मजाच ही आहे की खूप सुंदर खूपच छान अशी हिरवळ बघायला भेटते. ती मुंबईमध्ये हार्डली रेअरली बघायला भेटते. इथे हे काकडीचं अशी वेल मस्त सगळीकडे पसरलेली आहेत. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारची भाज्या आहेत. इव्हन इनफॅक्ट तुम्ही इथे बघू शकतात, इथे ना भेंडी आली आहे. सी, ही छोटीशी भेंडी. चला आता आपण डायरेक्ट जाऊया गणपतीला बघायला आपल्या जुन्या घरी. आता आपण चाललोय गणपती बघायला. अगेन आपल्या जुन्याच घरी आलोय. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही माझं हे जुनं घर बघितलं असाल. या घरी आल्यानंतर प्रॉपर गावाला आलेल्याचा फील येतो. आता थोडी संध्याकाळ झाली आहे, त्यामुळे लाईटचा प्रॉब्लेम आहे, पण आता आपण बघूया गणपती.
तू पण ये.
अरे यार, काय झालं?
या नंतर नंतर ये तिकडे. तुला तू काका गेला का बघूया. ये नंतर तिकडे.
आज गौरीचा वौसा आहे आणि सध्या वौसाची तयारी चालू आहे. मी तुम्हाला तयारी दाखवते. हा इथे वौसा अशा पद्धतीने भरला जातो. अशा पानांमध्ये भरपूर सारी फळं आणि नारळ, फुलं ह्याच्या पद्धतीने असा वौसा भरला जातो. वौसा काय काय असतो, कशी कशी पद्धत असते, आपण सगळंच बघूया स्टेप बाय स्टेप. सध्या तयारी चालू आहे वौशाची आणि आता आपण जाऊया गौरीला सजवायला. आता बघूया आपण गौर ॲक्च्युली कशी सजवायची. अदरवाईज जेवढा होईल तेवढा मी प्रॉपर तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवेल. आपण गौरीच्या कशी आपण प्रॉपर व्हिडिओ शूट करून दाखवेल आपण कशा कशा पद्धतीने गौर सजवत आहे. सध्या हा आमचा इथे गणपती बसला आहे आणि आम्ही गौरी सजवणार आहोत या साईडला. सध्या गोंधळ चालू आहे.
चला, व्हिडिओ शूट करू.
गौरी सजवायला सुरुवात ह्या ब्लाऊज पीसने केली. हा ब्लाऊज पीस तिच्या बॉडीला प्रॉपर ॲडजस्ट करून घेतला आणि न शिवताही तो पाठीमागे फक्त गाठ बांधून व्यवस्थित केलं. सोबतच वहिनी थोडेसे गौरीचे दागिने ॲडजस्ट करत होती आणि अशा पद्धतीने आम्ही ब्लाऊज प्रॉपर मेजरमेंटने पाठीमागे गाठ बांधून सिक्युअर करून घेतलेला.
हा 1 मीटरचा फॅब्रिक अप्रॉक्स मी सोडलेला आहे आणि आता सगळ्या साडीचं जेवढं आपल्याला पाहिजे ना पदर सोडून त्याचा मी सध्या तरी प्लीट्स बांधून घेते. हा एवढा पदर सोडून त्याचा प्लीट्स बांधून घेऊन प्लीट्स प्रॉपर आपण सिक्युअर करून घेऊया पहिलं. आता मला कोणतरी लागेल सोबतला. आपण हा पुरा निऱ्यांचा पोर्शन पहिला सिक्युअर करून घेतलेला आहे. आता ह्या निऱ्या लावायच्या कशा तर मी तुम्हाला दाखवते.
संपूर्ण निऱ्या ह्या एका साईडला अशा बांधून घेतलेल्या आहेत आणि त्याला धाग्याने घट्ट एकदम सिक्युअर करून घेतलेला आहे. जेवढा तुम्ही धाग्याने व्यवस्थित बांधाल ना तेवढा त्या निऱ्या खूप व्यवस्थित राहतात. दुसरी गोष्ट, ज्या पण निऱ्या आपण बांधल्या आहेत ना त्या प्रॉपर एक एक प्लीट प्रॉपर व्यवस्थितपणे हातानेच व्यवस्थित करून घ्या. इस्त्री वगैरे फिरवायची खरंच गरज नाही आहे निऱ्यांच्या वेळेला. अशा हाताने जरी व्यवस्थित त्या निऱ्या घेतल्या आणि थोडंसं प्रेस करून हाताला थोडंसं दाबून असा त्या निऱ्या लावल्या तर त्या व्यवस्थित घट्ट पद्धतीने त्या निऱ्या राहतात आणि खूप छान लुक येतो. संपूर्ण साडी गौरीची मेन साडी असते ना ती निऱ्यांच्या लुकवरतीच असते. तर जेवढ्या छान पद्धतीने तुम्ही निऱ्या व्यवस्थित लावाल ना तेवढी छान ती गौरीची साडी दिसते. तर पहिल्या निऱ्या सिक्युअर करून घ्या छान पद्धतीने आणि त्याच्यानंतर पदराकडच्या भागाने पुढे घेऊन पदर अशा पद्धतीने व्यवस्थित पदर सोडा. आमच्या गौरीचा पदर हा थोडासा मोठा असतो कारण आमच्या गौरीचा पदर हा गणपतीच्या डोक्यावरती जातो. तुम्हाला पुढे फोटोमध्ये दिसेलच, त्यामुळे थोडासा पदर मोठा सोडलेला आहे गौरीचा. तुम्ही तुमच्या हिशोबाने जशी तुमची गौरीचं तुमच्याकडे जी काही पद्धत असेल त्या हिशोबाने तुम्ही तो गौरीचा पदर मोकळा सोडू शकता. छान पद्धतीने पदर लावून झाल्यानंतर आम्ही अशा पद्धतीने गौरीचा मुखवटा लावलेला आहे आणि मुखवटा व्यवस्थित लावून झाल्यानंतर आम्ही गौरीचे दागिने घालायला सुरुवात केलेली आणि अशा पद्धतीने खूप छान पद्धतीने भरगच्च असे गौरीचे दागिने घालून गौरीला आम्ही तयार केलेला आहे. खूप सुंदर पद्धतीने सजवलेला आहे. खूप छान छान दागिने, मोत्याचे दागिने, सोन्याचे दागिने, मंगळसूत्र, कंठी अशा पद्धतीने गौरी आमची सजलेली आहे. मस्तपैकी संपूर्ण लुक तुम्ही बघा. गजरा घालून गौरीचा लुक पूर्ण केलेला आहे आणि अशा पद्धतीने माझी गवर सजून रेडी आहे.
जरा जरा लांब ठेव, गणपतीवर जायचं.
मोठा आहे काका.
ठेव आता उचलून.
गवर सजून रेडी झाली आणि मग काकीच्या मदतीने असं गौरी गणपतीच्या बाजूला आम्ही ठेवलेली आहे. अशा पद्धतीने थोडं सांभाळून व्यवस्थित गौरीला गणपतीच्या बाजूला ठेवलेला आहे. आणि मी तुम्हाला जे बोलली ना की आमच्या गौरीचा पदर हा गणपतीच्या डोक्यावरून जातो, ते अशा पद्धतीने गणपतीच्या डोक्यावरून हा आमचा पदर जातो. आमच्या गौरी प्रत्येक वेळेला ह्या अशाच असतात. सो अशा पद्धतीने गौरी गणपती सजून आमची रेडी आहे.
गवर सजताना तुम्ही बघितली, गौरीनंतर हा असा फायनली माझा लुक, मी पण रेडी आहे. आता आपण बघूया वौसा कसा पुजतात आमच्याकडे. चला आपण डायरेक्ट भेटूया वौसाच्या इथे.
गौरीची स्थापना झाल्यानंतर सगळ्यात पहिलं म्हणजे आमच्याकडे अशी गौरीची ओटी भरली जाते. अशा पद्धतीने ओटी भरून आणि मग गवर पूजायला वौसा असतो आमच्याकडे गौरीच्या दिवशी. तर अशा पद्धतीने आम्ही गौरीला आधी ओटी भरून मग वौशाची तयारी करायला घेतो.
झालं की येतो होतो, काय लागणार नाही गो.
जर कोणी कोकणातून असाल तर तुम्हाला माहितीच असेल की गौरीचा वौसा आपल्याकडे किती महत्त्वाचा असतो. हा माझा पहिला वौसा नव्हता, त्यामुळे एकदम सिंपल पद्धतीने पटापट वौसा भरलेला असतो. ज्यांचे ज्यांचे पहिले वौसे असतात ना, ते फार मजा येते त्या पहिल्या वौसामध्ये. भरपूर सगळा गोंधळ असतो पहिल्या वौसामध्ये आणि पहिल्या वौसाला खूप सारे गिफ्ट्स पण भेटतात. माझे घेऊन झालेले आहेत, हा माझा पहिला वौसा नाही आहे. सो अशा पद्धतीने सगळ्यात पहिला जाऊन मी पहिला वौसा पूजला आणि नंतर मग मी फ्री झाली इकडे तिकडे थोडंसं फिरायला. अशा पद्धतीने आमच्याकडे वौसा भरला जातो. आणि मग बऱ्याच बायकांची गर्दी झाली, बऱ्याच बायका आल्या, बऱ्याच जणांचा पहिला वौसा होता. आणि अशा पद्धतीने आमच्या घरात खूप सारे छान छान पद्धतीने वौसे पूजले गेलेत आणि खूप सारा गोंधळ झालाय. मग ह्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट गेलो मंदिरात, आमच्या कुलदेवतेचं मंदिर होतं हे.
आणि आता आम्ही आलेलो आहे ते आमच्या कुलदेवतेला. हे आमच्या कुलदेवतेचं मंदिर आहे.
थोडसा दिला तर
आता दोन्ही एकदम जातील तर तो पण भरला, तो पण भरला.
आले थांब, दोन राहिलेत, एक तरी लागू देत.
कुठं तरी लागेल.
What a shot! आवाजच झाला फक्त.
आता शूट मस्त केला.
जा कुठच्या कुठे नाही ते काय, चल.
लागली ना पण कुठेतरी.
अरे क्या बात है, अरे वा, चल चल.
गौरी गणपतीची मजा तर तुम्ही बघितली. आता आम्ही चाललो आहे, एक फॅमिली फ्रेंड्स आहे त्यांच्या घरी. त्यांच्या घरी पण गौरी गणपती बसलेला आहे. आता आपण त्यांच्या घरी चाललोय मालवणला आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी निघणार आहोत मुंबईला परत यायला. आता त्यांच्या घरचा गणपती बघूया. तर आपण बघूया आता त्यांच्या घरचा गणपती. इथून जाऊया डायरेक्ट मालवणला.
मम्माला पाहिजे होते की तू राहायला पाहिजे आज.
हा.
मामा तू राहिली नाहीस ना.
मालवणमध्ये आलोय आणि रात्री आम्ही चक्क बाहेर निघालोय बीच फिरायला. इथे जवळच एक चिवला बीच म्हणून एक बीच होता. रात्रीचे ऑलमोस्ट 12 वाजलेत आणि आम्ही सगळीजण आलोय बीच फिरायला. चला मी छोटीशी एक तुम्हाला बीचची टूर देते. खूप रात्र झाली आहे पण ठीक आहे. हा असा संपूर्ण बीच आहे. गणपतीचं विसर्जन चालू आहे आणि अशा पद्धतीने मुलं पण थोडीशी मज्जा करतात. आणि आता चला भेटूया उद्या. आणि अशा पद्धतीने आमचा हा 2 दिवसाचा छोटासा प्रवास संपलेला आहे आणि आता आम्ही चाललोय मुंबईला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊच नका. आधी ते बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की पुढचा व्हिडिओ मी केव्हा अपलोड केलेला आहे तो. हा माझा vlog तुम्हाला कसा वाटला हेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला मला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.